मऊ आहे, रुचकर आहे, पचायला चांगले आहे, हलकी आहे, क्षारी आहे, पित्त शांत करणारी आहे. विशेष करून जी माणसं रागीट असतात, छान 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 नाचायचा गुणधर्म ज्यांच्यात असतो. कर, तुला काय करायचं ते कर, मी खातो.
टमाट्याची चटणीच.
हां.
आणि जेवताना पूर्ण कॅमेरा चालू, जेवण संपेपर्यंत.
लगा दुखण्यात पडलोय आपण आणि आंबाट करायला लागली का म्हणते रे ती? अरे देवा, परत ती कोरोनाचा भाऊ लागा परत माघार येईल रे. गेलाय, जाऊ दे त्याला. हा, जाऊ दे त्याला, गपचूप जाऊ द्या.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
दिवस चांगला वरी आलाय. थंडी काय अंगातनं जाई नाही अजून. आणि सकाळी डबा केलाय मी. आज मुलांना डाळ कांदा करून दिला होता. आता आमच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. वारं तर भर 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 असं सुटलंय नुसतं. गार लागते. इतकं वारं भराभर आहे की नावच काढू नका, नको नको वाटायला लागले. त्या ज्वारीवरनं तुमच्या लक्षात येत असेल की वारं कसं आहे ते. आणि आपल्याला इकडं बघावं म्हणलं काहीतरी भाजीला. पहिल्यांदा तर गोसावळं दिसलंय मस्तपैकी आणि बऱ्यापैकी आहे ती, तर तोडून घेते मी आता गोसावळं. लक्षात एक येत नाही लवकर वेलात ना. चारच सापडले ती, अजून बघते मी. काल पाणी दिलंय त्याच्यामुळे वलं पण झालं या. तर गोसावळे आपल्याला एवढी सापडलेत. आणि इकडं आता टमाटे येते, तर टमाटे तोडू. टमाटे बघा कसली मोठी मोठी झाली ती. काय काय फांदीच्या आत जाऊन बसल्या ती, ती तोडायला जमत नाही ती. तर मी आता भरपूर टमाटे आहेत इकडं तोडून घेते. इकडं भोपळा पण आहे, तर तोडून घेते. 2-3 आहेत.
अजून नंतर असं लागलेलं आहे ते छोटं छोटं. इकडं पण आहे, हा पण तोडून घेते.
बरंच गवाळ आणलं गेला काढून तू टमाटी भोपळा.
आता सांगा काय करू आता भाजीला?
कर काय बी पटकन कर, पटकन कर म्हणजे
तुम्ही पटकन सांगितलं तर मी पटकन करणार.
काय बी कर.
तसं नाही, एक उत्तर दिसतंय त्यातनं उत्तर द्यायला तर जमतंय का तुम्हाला?
तुला जी जमतंय ती कर, सगळं आवडतंय मला.
मला सगळंच जमतंय. हा पटकन पटकन सांगा.
हां कर मग, कर काय बी एक पटकन तुला ज्या हाताला जे लागेल ते कर.
माझ्या हाताला आता सध्या काहीच लागत नाही, काय खरंच काहीच लागत नाही.
तुला जे जमतंय ते पटकन कर. सगळं आवडतंय मला, गोसाळा आवडतंय, भोपळा आवडतोय, तिकडे डिंगऱ्याची शेंगा आवडते, ते काय बी कर आणि लवकर कर पटकन.
पण नाव नाही सांगणार. नाही, नाव नाही सांगणार, लवकर होणार नाही. नाव सांगितलं तर लवकर होणार.
मी एकाचं नाव सांगून बाकीच्या भाजीपाल्याचा अपमान करणार नाही.
भाजीपाल्याचा अपमानापेक्षा तुम्ही माझा किती अपमान करताय हे बघा आधी.
तुझा काहीच अपमान नाही. तुला तुझ्या पुढं जे आहे ते का त्यातलं कुठलं?
मग सांगा ना पटकन. मी भाकरी करणार आहे, भाजी तुमच्याकडे आज. चला तुम्ही भाजी करा, चला भाकरी करणार मी आज, चला भाजी तुमच्याकडे
हां कर जा, कर कर कर. खायला का लय अवघड आहे. एवढं भाजीला आहे तरी काय करू भाजीला, काय करू भाजीला, काय करू भाजीला, काय करू.
करणार तर कधीच अवघड नसतं.
अरे एवढं देवानी दिलंय लगा तुम्हाला, कसं नटू नटू लगा भाज्या बनवायच्या. तर
अहो एवढं बायको प्रेमाने बनवती, खात जावा की जरा. आंबाट नाही खायचं, हे नाही खायचं, ते नाही खायचं, लागला सांगायला.
खात जावा की म्हणजे कधी म्हणलंय का मी असं? हे ही जाईचं म्हणणं आहे बरं का हे, मी कधी म्हणतच नाही.
मी आता टमाट्याची चटणीच करणार,
कर तुला काय करायचं ते कर, मी खातो.
टमाट्याची चटणीच.
हां
आणि जेवताना पूर्ण कॅमेरा चालू, जेवण संपेपर्यंत.
लगा दुखण्यात पडलोय आपण आणि आंबाट करायला लागली का नाही?
हा आता खऱ्यावर आलाव का? आलाव का खऱ्यावर?
अगं मग मी तुला काय म्हणलं, चार भाज्या आहेत त्या, चार भाज्या आहेत त्या, डिंगऱ्याच्या शेंगा आहे, डिंगऱ्याच्या शेंगा आहेत त्या, इकडं भोपळा आहे, इकडं गोसावळं आहे.
मग मी तुम्हाला एकच सांगितलं होतं, माझा आवाज विनाकारण वाढवू नका. मी एक सांगितलं. नाही नाही, मला बी येतं माणसाचं खरं रूप दाखवाय, मला बी येतं.
काय खरं रूप दाखवायचं आता मला सांगा.
मग काय?
दुखण्यात ना आताशी उठलोय, आताशी आवाज जरा बरा व्हायला लागलाय.
हा काय नाही, कोणी नाही. हे बघा, सगळ्यांना वाटतं ना मी काय, बऱ्याच कमेंट येतात की फुगीरी आहे, घमेंडी आहे. इथं येऊन राहावा म्हणजे कळल बोलणारा मी किती फुगीर आहे, मी किती घमेंडी आहे. तिथं येऊन राहावा म्हणा बोलणारा.
अगं तू किती फुगली ह्याच्यावरूनच कळतंय की.
मग तेच सांगते मी तुम्हाला, इथं येऊन राहावा माझ्या जागेला.
अहो फुगली फुगली.
किती फुगीर आहे ते अजून दिस.
भाकरी चालू आहेत आपल्या आणि इकडे शिजायला लागले भोपळा. तर भोपळा हे तुम्हाला सांगतो एक अशी भाजी आहे की मऊ आहे, रुचकर आहे, पचायला चांगली आहे, हलकी आहे, क्षारी आहे, पित्त शांत करणारी आहे. विशेष करून जी माणसं रागीट असतात, छान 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 नाचायचा गुणधर्म ज्यांच्यात असतो, अशा लोकांसाठी तर विशेष ती भाजी एकदम चांगली असते, कारण की पित्तसुद्धा शांत करतं अशी ती भाजी आहे.
तसं असं सांगा की माझी बायको तशी आहे, तिच्यासाठी तर चांगले आहे असं सांगा की.
मी वैयक्तिक मी कुणाचं नाव घेत नाही आणि नाव घेऊन मला कुणाला दुखवायचं माझं तर अजिबात माझ्या मनात नाही.
मला काहीच राग नाही येणार, खरंच नाही.
पण अशी बरीच लोक असतात की ज्यांना पित्त खवळतं, त्यांचं इनाकारणच असं पित्त खवळतं आणि पित्त जसं नाचल तसं माणसं नाचते ती.
अहो पण आम्ही तुमची पित्त खवळून देत नाही याची काळजी घेतो ना, तुम्ही का आमची खवळता?
आम्ही कोणाची पित्त खवळत नाही.
मग आम्ही काळजी घेतो, तुम्ही काळजी घ्या.
ज्वालामुखी जसा खवळत असतो का तसं ह्यांचं पित्त बी खवळतं. काय समजते ती कोणाष्टाव स्वतःलाही. तर असो, थोड्या वेळाने जेवण करून घेऊ.
आम्ही
तर आपली भोपळ्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी तयार आहे. ही डाळाची भाजी आहे, सकाळी लेकरांना केली होती. तुम्हाला म्हणलं होतं का नाही मी, एक तर खराट होती नाही तर अजिबातच मीठ नसतंय. त्याच्यामुळे मी शक्यतो भाज्या करायच्या आधी कधी नादाला लागत नाही. तुला जी भाज्या करू वाटते ती कर असं म्हणत असतो, तरी बी ती व्हायचं तेच झालं, मीठच नाही भाजीमध्ये. देवा पांडुरंगा,
होतं असं प्रत्येकाकडं होतं.
तेच मला तुम्हाला सांगायचं. ह्यांच्या मनाने जरी मी म्हणलं का नाही तुमच्या मनाला काय करायचं ते करा, तरीसुद्धा तरी बी चिरडीला जायचं असं असतंय.
खाऊन पिऊन झालं, आता गुरांची वेळ झाली. आणू का कॅरेट दुसरं?
नाही, त्या दुसरं कॅरेट नाही माझे, मी टाकतो ते मोकळं कॅरेट तेवढं तिथं ठेव.
हां.
सोम्यासाठी बाजूला काढतो शिपलं एक कॅरेट आता ठेवून टाकतो आता लगेच.
बरं बरं. ह्यात घ्यायचंय का सोम्याला जरा? तर सोम्याला बी घ्यायचंय इथलं मुरगास चांगलं आहे अजून.
तर इथं तयारी चालू आहे व्हिडिओची, खेंगाटाचा व्हिडिओ करायचा आहे. आणि ही आपली ज्वारी आहे, त्याच्यावर एवढी पाखरं बसायला लागली ते, विशेष करून कोक्या. तर वरचं शेंड शेंड पांढरं शिपट दिसायला लागलं लगेचच. होय का?
खायला लागली, चिक वारपायला लागली.
काय लगा लय अवघड आहे. काय रे देवा, काय सुद्धा ठेवा ना ती पाखरं. आणि थोडंच ठेवलं केलंय, थोडंच केलंय तरी सुद्धा त्याला तसं म्हणल्यावर कसं काय काय करायचं आणि काय. हा
थोडंच आता त्यांचंच आहे, आपल्याला तर भेटते का नाही खायला काय माहिती.
24 तास इथं राखान बसावं लागेल सारखं.
आपण इथं आहे तरी पाखरे येऊन खाते ती.
हां तीच म्हणलं मी.
ए आलाव काय लागा? काय म्हणते रे ती? अरे देवा, परत ती कोरोनाचा भाऊ लागा परत माघार येईल रे. गेलाय, जाऊ दे त्याला. हा जाऊ दे त्याला, गपचूप जाऊ द्या. अरे घुसली काय लागा ती? <laughs> घेतला. काय माझं काय म्हणणं होतं माहिती आहे का, अजून 4-8 दिवस का नाही थोडं पिरू फिरू खाऊ नका रे.
4-8 दिवसांनी सगळं पेरू संपते.
हा
पेरू संपते सगळी.
संपत्याला पण मग कोरोनाचा भाव बी संपून जाईल रे, त्याला मारायचंय.
कोरोना नाही आला. काहीतरी HMPV.
ती ती अपडेट घेऊन आलाय कोरोना. मग असंच म्हणावं लागेल की आपल्या भाषेत आता काय म्हणायचं. कुठं सोडलं आज?
तिकडे सोडलं.
बर.
काम मामाला तिकडं आज एक स्टॉक वाढलेला ना, मग त्यामुळे उशीर झाला. तिकडे दुसरी शाळेवर बी जायचं.
चला जरा मदत करू लागा इकडं आईला भाजी बनवायची. खेंगाट आहे आज. व्हिडिओ चालू आहे बाबा. तर मित्रांनो आता मी ना यूट्यूबवर रील बघत होतो. बिचारे रील चांगले बनवत होती पोरं. त्या रीलमध्ये त्यांना दाखवायचं होतं की एक मुलगा रस्त्याने जाताना अचानक त्याच्या गाडीचं तेल संपतं. तेल संपतं आणि त्याच्या मित्रांना फोन करतो. एका मित्राला फोन करतो, ती मित्र हॉटेलमध्ये जेवण करत असतो. ती म्हणतो मला काय जमणार नाही यायला, मी घरी आहे. दुसऱ्या मित्राला फोन करतो, ती म्हणतो लगा माझं पोट दुखतंय, मला काय जमणार नाही यायला. तर त्यांना असं दाखवायचं असतं की वेळ पडल्यावर श्री स्वामी समर्थ म्हणजे दत्त महाराज कशी मदत करतात. त्याच्यानंतर ती विचारात पडतो की आता आपले तेल तर संपले गाडीतलं, इथनं आता गाडी न्यायची कशी. तेवढं तिथे एक माणूस येतो आणि तो माणूस म्हणतो तू भिवू नको, जवळच पेट्रोल पंप आहे, तिथपर्यंत मी गाडी ढकलून नेऊ लागतो. हां, तर ती जी व्यक्ती असते ती गाडी ढकलू लागते, जवळच्या पेट्रोल पंपापाशी येते. ते जवळच्या पेट्रोल पंपापाशी आलं की तेव्हा त्या पोराला बरं वाटतं, हाय असं वाटतं की आपण सुखरूप पोचलो व्यवस्थित. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही छोट्या छोट्या संकटांवरून जर का देवाला जर हाका मारत असाल ना तर ही काय बरोबर नाही. कोण म्हणतं देव येत नाहीत मदतीला, देव मदतीला येते, त्यांना बोलवायची सुद्धा गरज नसते, फक्त आपण वाट बघायची असते फक्त. त्या टायमाला माझ्या जीवनात तर असं लय अनुभव आलेला आहे. पण मला असं वाटतं की किरकोळ कारणावरून कधी देवाला कधी हाका मारायची नाही, देव आपल्याला बघतच असतो फक्त, एवढंच मला सांगायचं आहे. कोक्याने मात्र फिडलं गडे आता त्यांना किती हाणतोय हाणतोय हाणतोय. अरे बाबा आम्हाला नाही लगा ज्वारी खायला नाही यंदा पिकवले आम्ही, निदान थोडीफार हाय ती बियापुरती तरी राहू द्या.
सगळंच वरबाडायला लागले ते पाखरं, अजून ती खायला बी नीट आलं नाही. <clears throat> तवर तुम्हाला सांगतो हो का, ही पांढरं शिपट केलं वरचं त्यांनी, हो का, चिक वरबाडून घ्या ते. आणि ह्या इकडं झाडावर बसते ते. हो का, कशी पळती या कुकी. अय, ते उठायचं नावच घेत नाही त्या. हो का, कुकी आली. आपली भोगीची भाजी तयार झाली मित्रांनो. भोगीची भाजी अशी जी झाली तुम्ही म्हणसाल काय का, एकच नंबर बरं का. सगळं देशी मटेरियल आहे ह्याच्यात, टमाट्यापासनं, गव्हापासनं, मिरचीपासनं, ऊसापासनं, तुम्हाला सांगतो कांदा, पेरू, गाजर, सगळं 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 शेतातलं आहे.
आणि सगळं आपल्या शेतातलं आहे. हरभरा,
फक्त ते पाठीमागचा भोपळा टाकायचा राहिला, ते बी त्याचा ती नसतो म्हणून ती तसाच ठेवला आहे तिथं.
हुरडा. ती नसतो. नसतो नसतो.
तिथं कसा दिसतोय बघा तिथं ते बी.
आयुष्य चला.
तर पाखर राखायचं चालू आहे. परत काय पाखरं आली नाही ती. मी इथंच बसलो होतो ना. इकडं डॉन आपला बघा कसा बसलाय, गाराटलाय डॉन. डॉन. चला, भाकरी राहिल्या असतील करायच्या अजून.
हा, करायची की.
हां, तर तुम्हाला जर का व्हिडिओ बघायचा असेल तर गावाकडची वाट चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल भोगीच्या भाजीचा. सगळ्यांनी बघा, व्हिडिओ लय मस्त झालेला आहे. तर मित्रांनो, रात्रीच्या 10 वाजले तर 8 आणि झोप लागली मला. पाणी पिऊन झोपतो, कारण का नाही थंडीमुळं काय होते, पाणी पाणी पित नाही माणूस, कमी पित आहे, त्याचा लय त्रास होतो आहे, म्हणजे शरीराला त्रास होतो. तर पाणी पिऊन झोपत जावा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.